नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025चा अभ्यास करायचा की कम्बाईन पूर्वपरीक्षेचा अभ्यास करायचा, हा तुमच्यासमोर पडलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता हा प्रश्न तुमच्यासमोर पडण्याचं कारण काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षेचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा ही 28 सप्टेंबरला होणार आहे. त्याचबरोबर MPSCचा जो न्यू एक्झाम पॅटर्न आहे तो 2025पासून लागू होत आहे आणि यामध्ये जी राज्यसेवेची मुख्य परीक्षा आहे ही आता डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने होणार आहे, म्हणजे UPSCच्या पॅटर्ननुसार होणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही डाऊट आलेले आहे. या डाऊटच्या आपण बघितलं तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण उत्तर बघणार आहोत. त्यामध्ये मी एकूण 4 डाऊट घेतलेले आहे, ते आपण वन बाय वन डिस्कस करू. त्यामधला पहिला जो डाऊट आहे का हा आहे, बघितलं तर परीक्षेसाठी किती दिवस बाकी आहे. म्हणजे बघा, राज्यसेवा ही बघितलं तर 28 सप्टेंबरला होत आहे, म्हणजे आपल्याकडे नियर अबाउट बघितलं तर एकूण 6 महिने बाकी आहे. मग या 6 महिन्यामध्ये आपला राज्यसेवेचा अभ्यास कंप्लीट होईल का? त्याचबरोबर तुम्ही यूट्यूबवर बघत आहे बरेचसे जे व्हिडिओ आहे किंवा बरेचसे जे शिक्षक आहे हे तुम्हाला सांगत आहे की राज्यसेवेचा पूर्वपरीक्षेसोबतच तुम्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास करा, त्याचबरोबर राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसोबतच तुम्ही ऑप्शनल सब्जेक्टचा सुद्धा अभ्यास करा. त्यामुळे तुमच्या मनामध्ये ही एक भीती तयार झालेली आहे की आपला अभ्यास होणार का, बरोबर. आपल्याला तर डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे, आन्सर लेखनबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे, त्यामुळे तुमच्या मनामध्ये ही भीती तयार झालेली आहे. पण ही भीती तुम्हाला दूर करावं लागणार. त्यासाठी मी काही गोष्टी सांगतो, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा जो सिलेबस आहे या सिलेबसमधला 30% पोर्शन हा राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये आहे. त्यामध्ये GS paper 1 असो, GS paper 2 असो किंवा GS paper 3 असो, म्हणजे 30% सिलेबस हा पूर्वपरीक्षेचाच आपल्या मुख्य परीक्षेमध्ये आहे. त्याचबरोबर बघितलं तर जे ऑप्शनल सब्जेक्ट आहे या ऑप्शनल सब्जेक्टचा सुद्धा सिलेबस हा बघितलं तर 30% पूर्वपरीक्षेचाच ऑप्शनल सब्जेक्टमध्ये ॲज it is आहे. त्यामध्ये बघितलं तर PSIR आहे. PSIRमधला बघितलं तर जे आपले भारतीय राज्यघटना पूर्वपरीक्षेचा सिलेबस आहे किंवा पूर्वपरीक्षेचा जो विषय आहे यामधले बघितलं तर 7 ते 8 टॉपिक हे तुम्हाला पेपर 1मध्ये ॲज टू ॲज आहे. म्हणजे तुम्ही बघितलं तर तुमच्याकडे एकूण कमी दिवस असू द्या, पण तुम्ही एक ऑब्झर्व करा का या कमी दिवसामध्ये तुम्ही पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, पूर्वपरीक्षा आणि ऑप्शनल यामधले जे कॉमन पॉईंट आहे हे कॉमन पॉईंट तुम्ही सुरुवातीला केले तर तुमची राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा पण अभ्यास होणार, त्याचबरोबर तुमचा मुख्य परीक्षेचा पण होणार आणि तुम्ही बघितलं तर ऑप्शनलचा होणार. फक्त इथं ॲडिशनल एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मुख्य परीक्षा आणि ऑप्शनल सब्जेक्ट हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक आन्सर लिहिण्याचं स्ट्रक्चर कसं असते, म्हणजे आन्सर लिहिण्यासाठी आपण इंट्रोडक्शन लिहितो, मुख्य भाग लिहितो आणि निष्कर्ष लिहितो. हे लिहिण्यासाठी कंडिशन काय, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला माहिती असेल आणि तुम्ही वीकली एक एक दोन दोन क्वेश्चन जर तुम्ही बघितलं तर लिहून बघण्याचा सराव केला तर तुम्हाला बघितलं तर या कमी वेळामध्ये तुम्ही राज्यसेवेचा सुद्धा तुमचा अभ्यास होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला बघितलं तर इथं कोणताही पॅनिक होण्याचं काम नाही. आता तुमच्या मनामध्ये भीती तयार होण्याचं कारण काय आहे, तर बरेचसे विद्यार्थी तुम्हाला सांगत आहे की पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेचा सोबत अभ्यास करायचा, पण तो कसा करायचा हे खूप कमी लोक तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे मी तुम्हाला प्रॉमिस करतो, तुम्ही पूर्वपरीक्षेचा सिलेबस बघा आणि मुख्य परीक्षेचा आणि त्याचबरोबर ऑप्शनलचा बघा, तुम्हाला 30% सिलेबस कॉमन मिळते. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे की आपल्या एक्झामला किती दिवस बाकी आहे यावरून तुम्ही आपलं काय म्हणतो अभ्यास तुम्ही करण्याचा ठरवू शकता. आता हे झालेलं आहे पहिलं कारण. दुसरं कारण एक काय बघितलं तर आपल्याला नोकरीची गरज आहे. नोकरीची गरज म्हणजे काय, बऱ्याचशा मुलं मुली यांचं एज झालेलं आहे. काही मुलं मुली बघितलं तर मॅरिड आहे, काही आपले प्रायव्हेट जॉब करतात. तर त्यांना बघितलं तर असं वाटते की आपल्याला 2025मध्ये जॉब मिळावा, म्हणजे जॉब मिळाला पाहिजे, MPSCमधून मिळाला तर सो फार सो गुड. म्हणजे सर्वांची इच्छा असते का एक सरकारी नोकरी आपल्याला मिळो. आता इथे बघितलं तर मुलांना तुम्हाला काही पॅनिक होण्याचं काम नाही की तुम्ही बघितलं तर तुम्ही राज्यसेवेसोबतच तुम्ही कम्बाईनचा सुद्धा अभ्यास इथे करू शकता. म्हणजे फक्त बघितलं तर एक लक्ष ठेवा की तुम्हाकडे अभ्यास करण्यासाठी कमी वेळ आहे, पण राज्यसेवेचा तुम्ही अभ्यास करत असाल आणि तुम्हाला डिफरन्स माहिती असेल की राज्यसेवेचा सिलेबस आणि कम्बाईनमधला सिलेबसमधला नेमका जो फरक आहे हा तुम्हाला समजला तर तुम्ही बघितलं तर राज्यसेवेसोबतच तुम्ही कम्बाईनचा सुद्धा अभ्यास करू शकता. तुम्ही फॉर्म भरा राज्यसेवेचा, त्यामध्ये काही कोणची तुमच्या मनामध्ये भीती नको. फक्त तुम्ही अभ्यास करत असताना तुम्हाला डिफरन्स समजला पाहिजे की कोणता पॉईंट हा राज्यसेवेसाठी आहे, कोणता पॉईंट कम्बाईनसाठी आहे. आणि तुम्ही बघितलं तर दोन्ही पण गोष्टी तुम्ही सोबत अभ्यास करत आले तर तुमच्या राज्यसेवेसाठी पण तुम्ही प्रिपेअर करू शकता आणि कम्बाईनसुद्धा प्रिपेअर करू शकता. का बरं तर बघितलं तर राज्यसेवेचा आता बघितलं तर यावेळेस न्यू पॅटर्न होणार आहे सुरू, तिचा आता मेन्स एक्झाम होईल, ती पास हो की नाही हो, पण तुम्ही यासोबत तुम्ही राज्यसेवेचाच अभ्यास केला तर कम्बाईनचा कसा होतो, तर दोन्ही पण परीक्षा हे बघितलं तर ऑब्जेक्टिव्ह टाईपनी आहे, तर त्याचे रिझल्ट पण काय होते लवकर लागेल आणि आपल्याला कसं म्हणते एक आपल्या मनात आपल्याला एक जॉब मिळवण्याची एक का म्हणून बघितलं तर एक सिक्युरिटी राहणार. म्हणजे तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाले की तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होणार आणि पूर्वपरीक्षेचाच कम्बाईनचा सिलेबस हा बघितलं तर मुख्य परीक्षेला.
मुख्य परीक्षेला ॲज it is, फक्त काही पॉईंट काय आहे किंवा जो लेवल आहे ही थोडीशी चेंज होते, फक्त विषय तर तेच आहे ना, विषय तर तेच आहे. कम्बाईनचा आपण किंवा राज्यसेवेचा आपण अभ्यास करत असताना विषयाचं आपलं फाउंडेशन होणार आणि आपण पूर्वपरीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षा, त्यासाठी आपल्याला 3 ते 4 महिने मिळते. या वेळामध्ये तुमचा तुम्ही अभ्याससुद्धा तुम्ही बूस्ट करू शकता. म्हणजे बघा की नोकरीची गरज आहे ही आपल्याला माहिती आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक प्लॅनिंगनुसार गेले तर तुम्हाला दोन्ही पण परीक्षेसाठी तुम्ही इलिजिबल राहू शकता. नंतर जो बघितला आहे तर अभ्यासासाठी किती वेळ देऊ शकता हा एक नेक्स्ट पॉईंट आहे. या नेक्स्ट पॉईंटमध्ये बघितलं तर काही विद्यार्थी बघितलं तर जॉब करतात, तर त्यांच्याकडे बघितलं तर अभ्यास करण्यासाठी बघितलं तर 4 ते 5 तास राहतात. मग त्या 4 ते 5 तासामध्ये आपला राज्यसेवेचा आपला अभ्यास होणार का? तर बघितलं तर एक छोटीशी कॉन्सेप्ट आहे की तुमच्या मनामध्ये फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा की राज्यसेवेचा अभ्यासासोबत आपण कम्बाईनचा अभ्यास करणार आहोत आणि कम्बाईनची जी एक्झाम आहे ही बघितलं तर नोव्हेंबरमध्ये होणार आहे आणि ही नोव्हेंबरमध्ये बघितलं तर इथून आपल्याकडं भरपूरसा वेळ आहे, 7-8 महिन्याचा वेळ आहे आणि या एक्झामसाठी बघितलं तर आपल्याकडं नियर अबाउट आता आपल्याकडं 5 ते 6 महिन्याचा वेळ आहे. तर म्हणजे आपण सोबत सोबतच अभ्यास करत गेलो आत्तापासून 4-4 5-5 घंटे फक्त राज्यसेवेचा आणि कम्बाईनमधले जे कॉमन पोर्शन आहे ते पहिले कंप्लीट करा, म्हणजे तुमचा राज्यसेवेचा पण अभ्यास होणार आणि सोबत सोबत बघितलं तर कम्बाईनचा सुद्धा अभ्यास होणार. म्हणजे तुम्हाला इथे बघितलं तर कमी तुमच्याकडे वेळ मिळत असेल तरीसुद्धा तुम्ही बघितलं तर इथं आपला अभ्यास तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही मनामध्ये ही गोष्ट येऊ नका देऊ की आपण राज्यसेवा आपल्याच्यानं होणार नाही. तुम्ही राज्यसेवा फेस करा, राज्यसेवेसोबत तुम्ही आपला अभ्यास राज्यसेवा फेस करसाल तर राज्यसेवेसोबतच तुम्हाला बघितलं तर इकडे कम्बाईनचा सुद्धा तुमचा अभ्यास होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याबद्दल घाबरू नका. 4 ते 5 तास आहे, जेवढा होते तेवढा कॉमन पोर्शन तुम्ही पहिले कंप्लीट करा. नेक्स्ट जो आहे बघितलं तर आतापर्यंत अभ्यास किती झाला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं बघितलं तर मनामध्ये डाऊट आहे की सर माझा अभ्यास राज्यसेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नाही आहे, मी सरळ सेवेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने केला. कोणी म्हणतात की बघितलं तर कम्बाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने केला. अभ्यास विषय तेच आहे मुलांना, विषय तेच आहे, फक्त परीक्षेचं स्वरूप बदललेलं आहे. त्याचबरोबर बघितलं तर परीक्षेमध्ये येणारे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांचं बघितलं तर जो लेवल आहे ती बदललेली आहे, फक्त विषय तोच आहे, विषय वाचलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला जी नॉलेज आहे त्या नॉलेजला तुम्ही अपग्रेड करू शकता. त्यासाठी बघितलं तर ते पण तुमच्या मनामध्ये भीती आणण्याचं कारण नाही आहे. पहिले तुम्ही बघितलं तर एखादा ठोकळा वाचला असेल तर आता तुम्ही थोडंसं स्टेट बोर्डापासून वाचा, NCERT वाचा, त्याचबरोबर बघितलं तर रेफरन्स बुक वाचा. म्हणजे यांनी बघितलं तर तुमच्या मनातली भीती दूर होणार. त्याच्यामुळे तुम्हाला किती दिवस बाकी आहे, तुमचा अभ्यास किती झालेला आहे हे घाबराचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जिथून तुम्ही सुरुवात करसाल ती तुमच्यासाठी योग्य दिशा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघितलं तर हे एकूण 4 ते 5 पॉईंट आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. आता यामध्ये बघितलं तर तुम्हाला काही असं घाबरण्याचं कारण नाही आहे की आपण अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. Okay, thank you very much, take care.